नमस्कार, मी रंजना बिडकर. कृषीप्रधान टीव्हीच्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पाहूया काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या कामकाजाच्या सातव्या दिवशी सर्वांचे लक्ष लागलेला व देशभर गाजलेला मराठा क्रांती मोर्चा आज राज्यव्यापी भूमिका घेत विधानभवनावर धडकला. कोपर्डी घटनेतील नराधमांना शिक्षा व्हावी, मराठ्यांना आरक्षण मिळावं, ॲट्रॉसिटी कायद्यातील अटी शिथिल करण्यात याव्या अशा विविध मागण्यांसह आज नागपूर येथे भव्य मोर्चा काढण्यात आला होता. त्याचाच टीम कृषीप्रधानने घेतलेला हा स्पेशल कव्हरेज.
हजारोंच्या संख्येने निघालेल्या मराठा मोर्चाच्या पार्श्वभूमीवर आप, आपल्यासोबत काही मराठा भगिनी आहेत, त्यांना आपण प्रश्न विचारणार आहोत. ताई, मला सांगा, तुमच्या या मोर्चातून तुम्ही शेतकऱ्यासाठी कोणत्या प्रमुख मागणी शेतकऱ्यांसाठी कोणत्या प्रमुख मागण्या केल्यात?
शेतकऱ्यांसाठी मागणी म्हणजे ही आहे की त्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळावा. दुस दुसरीच त्यातच एक आमची अजून एक मागणी आहे की स्वामीनाथन आयोग लागू करण्यात यावा, कारण या आयोगाने शेतकऱ्याच्या आत्महत्यांचं जे प्रमाण आहे ते नक्कीच कमी होईल आणि शेतकऱ्याला कर्जमाफी ही पण आमची मागणी आहे.
अमरावती जिजाऊ ब्रिगेड जिल्हाध्यक्ष कांचन उल्ले. आम्ही आज या मोर्चामध्ये सर्व भगिनीसह सर्व पूर्ण जिजाऊ ब्रिगेड, पूर्ण महाराष्ट्रातील जिजाऊ ब्रिगेड आज इथे आलेलो आहोत.
शहर अध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड अमरावती. आम्ही आज राज्यव्यापी मोर्चासाठी मराठा त्याच्याकरता आलेलो आहोत.
शेतकऱ्यांच्या ज्या वेदना आहेत, शेतकरी जे पोशिंदा आहे, जगाचा पोशिंदा आहे, त्या शेतकऱ्याला शेतकऱ्यावर तुम्ही किती लक्ष देऊ शकता? कारण त्याच्या उत्पन्नानुसार भाव मिळत नाही, त्यामुळे आत्महत्या घडत आहे, त्यांचे कुटुंब उघड्यावर येत आहे. आणि तुम्ही खासदारांना, आमदारांना पेन्शन पेन्शन वाढवता, पगार वाढवता आहे, कुठपर्यंत असं चालू राहणार आहे तुमचं? मला हे म्हणायचं आहे, मी एक शेतकऱ्याची पत्नी आहे म्हणून मला कळकळीची विनंती करायची आहे की कास्तकारांसाठी, शेतकऱ्यांसाठी काहीतरी करा, शेतमजुरांसाठी काहीतरी करा.
सगळा पूर्ण देश आज भारत पूर्ण कशाच्या भरोशावर आहे? शेतकऱ्यांच्या भरोशावर आहे, आहे ना? मग शेतकरी आत्महत्या करेल तर आम्ही कोणाकडे पाहायचं? आम्हाला कॉलेजमध्ये पूर्ण फीस भरावं लागते. आमच्या बाजूचा व्यक्ती वीस हजार भरतो, आम्हाला चाळीस पन्नास हजार रुपये भरावं लागते. का बरं मराठ्यांना आरक्षण का बरं? शेतकरी आत्महत्या का बरं करतात? या हे सगळे प्रश्न आम्ही तुमच्यासमोर इतक्या दिवसाचे ठेवून राहिलो, तुम्हाला कोणाला काही दिसत का बरं नाही आहे? आणि का बरं तुम्ही त्याच्यावर काहीच निर्णय का का बरं घेत नाही आहे? दोन दोन दिवसात तुम्ही नोटा बंद करता, एका दिवशी आठ तारखेला तुम्ही सांगता की नोटा बंद केला, हे सगळं बंद का नाही करत? आणि भारतात हे सगळं चालत राहील जोपर्यंत त्यांना त्या नालायकांना शिक्षा मिळणार नाही तोपर्यंत हे सगळं चालतच राहील आणि शेवटपर्यंत चालत राहील.
यासह अनेक मुख्य मागण्यांसाठी हा मोर्चा इथे प्रामुख्याने काढण्यात आला होता. महिला व पुरुषांची विशेष लक्षणीय उपस्थिती यावेळी पाहायला मिळाली. तसेच पोलीस बंदोबस्तही मोठ्या प्रमाणात यावेळी आपल्याला पाहायला मिळाला. अतिशय शांततेत आणि व्यवस्थेपूर्ण हा मोर्चा पार पडला. इतरही शहराप्रमाणे नागपूरमध्ये या मोर्चाने मराठ्याच्या भगव्या वादळाने इतिहास घडवला. व्हिडिओ जर्नलिस्ट अभिनव नाईक व श्रुतिका गावंडेसह मी ऐश्वर्या चुनडे, कृषीप्रधान टीव्ही, नागपूर.
तसेच आज काही महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी विधानसभेच्या कामकाजाची माहिती घेतली.
आपल्यासोबत आहेत महात्मा फुले आर्ट कॉमर्सचे विद्यार्थी, पॉलिटिकल सायन्सचे पी जी लेवलचे विद्यार्थी आहे. हे आज इथे विधिमंडळाचं कामकाज पाहण्यासाठी आले होते. त्यांच्या त्यांना आपण काही प्रश्न विचारूयात. तुम्ही विधिमंडळाचं कामकाज पाहिलं, तुम्हाला नेमकं काय तिथे पाहायला मिळालं?
अधिवेशन सभा कशी भरते, चर्चासत्र कसं होते, कसं बरखास्त होते, कसा प्रश्न मांडते, यांचा अनुभव आम्हाला आला.
अधिवेशन पाहायला आलो त्यावेळेस आम्हाला आमच्या आमचे आमदार जे होते अनिल बोंडे यांनी बोलवलं होतं आणि त्यांच्यामुळे आम्हाला ही संधी मिळाली. पण जेव्हा आम्ही इथे आलो अधिवेशन विधिमंडळाचं कामकाज पाहायला, तेव्हा विधानसभेचं कामकाज पाहायला मिळालं. विधान परिषदेचं कामकाज बरखास्त झाल्यामुळे आम्हाला पाहायला मिळालं नाही.
आपल्यासोबत व्ही एम व्ही कॉलेज अमरावती येथील काही पॉलिटिकल सायन्सचे विद्यार्थी आहे. त्यांनी आज विधिमंडळाचं कामकाज पाहिलं, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. दादा, मला सांगा, तुम्ही आज विधिमंडळाचं कामकाज प्रत्यक्ष पाहिलं, तुम्हाला काय वाटलं?
आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय जे त्यांच्या कॉन्स्टिट्युशन्सीमध्ये आपापले प्रश्न आणतात, इथे मांडतात आणि त्याला योग्य तऱ्हेने ते प्रश्नाला उत्तरे देताना मी मान्य सत्ताधारी पक्षातील म मंत्र्यांना देखील बघितलं आणि अपोजिशन प मधील मंत्र्यांना देखील बघितलं आहे.
ताई, तुम्ही आपण नेहमी विधिमंडळाचं कामकाज आपण अभ्यासात शिकत असतो. आज तुम्ही खरोखर पाहिलं, तरुणाच्या मनातली जी राजकारणाची इमेज आहे ती आज तुम्हाला इथे खरोखर पाहायला मिळाली का?
हो, खूप चांगली पाहायला मिळाली, कारण इथं प्रत्यक्षात मला जाणवलेलं आहे की शेतकऱ्या म्हणजे इथं खूप चांगला असा मुद्दा मांडलेला आहे शेतकऱ्यांचा, की जो आपल्या देशाचा कणा आहे, की ज्यामुळे आपला देश त्यावर निर्भर करतो. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे इथं असा मांडलेला आहे की शेतकऱ्यांसाठी कोणकोणत्या योजना असतात, परंतु त्या शेतकऱ्यापर्यंत का पोहोचत नाही, म्हणजे या सगळ्या तिचा खुलासा केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना कोणकोणत्या योजना आलेल्या आहेत, त्यांना कोणकोणत्या योजना त्यांना माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून या सर्व तिथल्या सर्व पक्षांनी चांगल्या प्रकारे शेतकऱ्याबद्दल सांगितलेलं आहे.
आता जे पाहतात की विधान परिषद असो किंवा विधानसभा आणि जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न असो, विद्यार्थ्यांचे असो, बेरोजगारीचे असो किंवा कृषी संवर्धक प्रश्न असो, आणि खरोखरच त्या प्रश्नांचा उलगडा या विधानसभा आणि विधान परिषदमध्ये नक्कीच परिपूर्ण होतो.
आता अशाच प्रकारचा अभ्यासक्रमातही समाविष्ट करा करायला हवं का? तुम्हाला वाटतं का की अशा प्रकारचं प्रॅक्टिकल वगैरे अभ्यासक्रमात समाविष्ट करून यांना शिकवायला पाहिजे?
तर अशा प्रकारचं प्रॅक्टिकल पाहिजेच, कारण स्टुडंट प्रत्यक्ष पाहतात. आम्ही शिकवतो विधान परिषद, विधानसभा किंवा सगळं पॉलिटिकल सायन्स, पण आज त्यांनी प्रत्यक्ष पाहिलं, त्यांना समजलं की कसं विधानसभा असते, कशा चर्चा होतात, कसे प्रश्नोत्तर विचारले जातात, कसे विरोधक प्रश्न मांडतात समाजाचे आणि समोरचा सरकार ते सोडवतं की नाही त्याच्यावर सुद्धा चर्चा होते.
आजचं जे कामकाज आमच्या विद्यार्थ्यांनी पाहिलं त्यांनी खरोखरीच आनंद मानला, पण एक खंत आमच्या मनात राहिली, विधान परिषद बरखास्त झाली. तर एवढा मोठा पैसा खर्च करून हे जे कामकाज चालतं, हे कामकाज रात्री बारा वाजेपर्यंत चालले पाहिजे, सगळ्या प्रश्नांची तड लागली पाहिजे. कामकाज कमी दिवस घ्या, परंतु त्याच्यात जास्तीत जास्त प्रश्न सोडवा.
आज नागपूर येथे विधिमंडळाचं कामकाज पाहण्याकरता विविध जिल्ह्यातून विविध विद्यार्थी येथे आलेले होते. पॉलिटिकल सायन्सचे हे विद्यार्थी यांनी आपल्या मनातील प्रश्नांचा येथे आपल्या मनातील प्रश्न येथे जाणून घेतले, त्यांची उत्तरे उलगडण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रुतिका गावंडेसह मी ऐश्वर्या चुनडे, कृषीप्रधान टीव्ही, नागपूर.
नेहमीच देशसेवेसाठी तत्पर असलेला कोतवाल पिढ्यानपिढ्या अनेक वर्षांपासून आपल्या हक्कापासून वंचित राहिला आहे. त्याच्या विविध मागण्या पूर्ण व्हाव्यात याकरिता सहपरिवार राज्य विधिमंडळावर मोर्चा धडकणार आहे. तत्पूर्वी कोतवालाचे राज्यव्यापी अधिवेशन नागपूर येथे पार पडले. याच पार्श्वभूमीवर कृषीप्रधान टीव्हीने कोतवालांची भेट घेत त्यांच्याशी चर्चा केली.
उत्तमराव गवई, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कोतवाल संयुक्त संघर्ष समिती. गेली तेहतीस वर्ष कोतवालांना चतुर्थ श्रेणी मिळावी, सेवानिवृत्त कोतवालांना पेन्शन मिळावी आणि कोतवालाचं शोषण जे आर्थिक, शारीरिक आणि मानसिक होते, तलाठी आणि तहसीलदार समक्ष सर्व अधिकारी कोतवालाचं शोषण करतात, तर त्यासंबंधी लढा देतो आहेत. आमच्या दुःखाला वाचा फोडण्यासाठी आपण सहकार्य केलं. माझ्या महाराष्ट्र राज्यातील सर्व कोतवाल बांधवाच्या वतीनं आपल्या चमूचं अभिनंदन करतो. आपणास धन्यवाद देतो. Thank you.
उद्या मोर्चा चालू झाल्यानंतर गवई साहेब जो काय निर्णय घेतील, ठोस निर्णय घेतील, ते आम्ही सर्व राज्यातले सर्व कोतवाल आम्ही संघटितपणानं तो पेलणार आहे आणि त्या मोर्चाला आम्ही सामोरे जाणार आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट श्रुतिका गावंडेसह मी ऐश्वर्या चुनडे, कृषीप्रधान टीव्ही, नागपूर.
सातारा जिल्ह्यातील पाटण तहसील कार्यालयासमोर कोयना पुनर्वसन समिती, पाटण तालुका मानवी हक्क संरक्षण समिती यांच्या वतीने प्रलंबित वीस प्रमुख मागण्या घेऊन आज बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. विविध मागण्या पूर्ण न झाल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांकडून देण्यात आला.
बफर झोनमधील जी गावं आहेत त्या बफर झोनमधील गावांच्या अडीअडचणी ज्या आहेत आणि या ज्या जाचक अटी फॉरेस्ट डिपार्टमेंटनी या ठिकाणी टाकलेल्या आहेत त्या अटींच्या संदर्भात सुद्धा लवकरात लवकर शासनाने आणि फॉरेस्टच्या खात्याने हा खुलासा करावा आणि ह्या जाचक अटी रद्द कराव्यात.
या ठिकाणी गेल्या दोन वर्षामध्ये एकही पैसा दिला गेलेला नाही. ज्या माणसांनी सर्वस्वाचा त्याग करून कोयनेसारखं एवढं मोठं धरण बांधलं आणि त्या माणसांना आजही रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागतं, ही दुर्दैवाची गोष्ट आहे.
विजय कुमार स्वामीसह अरविंद जाधव, ब्युरो रिपोर्ट, कृषीप्रधान टीव्ही, सातारा. ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेच्या आरोग्यविषयक प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी अशोक तावटे मित्रमंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या सर्वरोग निदान तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. बार्शी तालुक्यातील पांगरी येथे आयोजित शिबिरात दोन हजार आठशे रुग्णांची तपासणी व औषधोपचार मोफत करण्यात आले. Tukaram Godse, bureau report, Krishipradhan T V, Barshi.
आता आपण पाहू शकता आपल्या शेतकऱ्यांचं हक्काचं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी लॉग इन करा W W W dot Krishipradhan dot T V. आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.